गेल्या वर्षी एक लेन्थ पूर्ण केली आहे. 14 छोटे मोठे पूल आहेत. ही सर्व कामे होण्यासाठी 1 ते 2 वर्षाचा कालावधी लागतो. या पुलांना जोडणारे रस्ते ज्याच्याबरोबर पूर्ण होतील. ज्या ठेकेदारांना ही कामं नॅशनल हायवे दिली होती ती कामे अपूर्ण राहिली. नवीन ठेकेदार नेमले गेले आहेत, हे देखील तसेच निघाले. त्यामुळे लवकरात लवकर ही कामे पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. चतुर्थीच्या आधी ही सगळी कामे पूर्ण करण्याचा प्रयत्न असल्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितले आहे.
सर्वांना माहीत आहे की हे 10 पॅकेजेस आहेत. त्या 10 पॅकेजेसमध्ये सर्व ठिकाणचं काम हे प्रगतीपथावरती आहे. गेल्या वेळेलाच आपण सिंगल लेन जी आहे ती सिंगल लेन कंप्लीट केलेली आहे. 2 पॅकेजेस जे आहेत ती जे ज्याला 0 पासून 42 किलोमीटरचं पहिल्या पॅकेजमधलं संपूर्ण काम जे आहे ते मॅक्स टू मॅक्स पूर्ण झालेलं आहे. 14 छोटे मोठे जे पूल्स आहेत त्या पुलाची कामं ही खरं तर आपल्याला तेव्हाही सांगितलं होतं आणि आजही ते सांगण्याचा प्रयत्न करतो की ही सर्व कामं होण्यासाठी लागणारा कालावधी पूल बांधण्यासाठी हा 1-2 वर्ष ही पूल बांधण्यासाठी लागत असतात. त्यामुळे त्याचे असणारे ॲप्रोच जे रस्ते आहेत त्या ॲप्रोच रस्ते जे आहेत ते पुलाबरोबरच ते ॲप्रोच रस्ते असतात. त्यामुळे जवळजवळ या हायवेवरती असणारी 12 ते 14 किलोमीटर ही जी लांबी आहे ही लांबी तीच असल्यामुळे त्या ठिकाणी काम हे बऱ्याच अंशी प्रलंबित आहे. परंतु पाऊस संपायच्या थोडीशी वाट पाहतोय. गणपतीच्या अगोदर त्या पुलाच्या बाजूने जे सर्व्हिस रोड जे आहेत ते सर्व्हिस रोड हे वाहतुकीसाठी आणि मोटरेबल गणपतीसाठी कसे व्हायला हवेत त्या दृष्टिकोनातून ऑलरेडी आम्ही डिपार्टमेंट म्हणून नॅशनल हायवेच्या सर्व अधिकाऱ्यांना ऑलरेडी सांगितलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्या कामांना आता सुरुवात केली. पुढे जे काही अंशी जे काम बाकी आहे जे आपण म्हटलात की मी सभागृहामध्ये पण सांगितलं की ज्या कॉन्ट्रॅक्टर्स लोकांना या संदर्भातली कामं दिली होती, नॅशनल हायवेने दिली होती, ही सर्वच्या सर्व कॉन्ट्रॅक्टर्स जे आहेत ते डिफॉल्टर आहेत. बँक त्यांना पैसे देत नाही आणि त्यामुळे ते काम करू शकत नाही. म्हणून आदरणीय गडकरी साहेबांनी नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमले. नवीन कॉन्ट्रॅक्टर हे सुद्धा त्यापैकी काही लोक जे नेमले गेले ते सुद्धा त्याच पद्धतीने काम करतायत. म्हणून तिसऱ्यांदा पुन्हा जे कॉन्ट्रॅक्टर नव्याने नेमले पाहिजे होते त्यांची सुद्धा नियुक्ती केली गेली आहे आणि त्या ठिकाणी आता नव्याने कामाला सुरुवात झालेली आहे. हे गेल्या एक वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की एक वर्षामध्ये सातत्याने जो रत्नागिरीमधला भाग आहे त्या रत्नागिरीच्या भागामध्ये डोंगर फोडण्याचं काम हे फार जिकरीचं काम होतं. आता ते डोंगर फोडण्याचं जे काम होतं ते कंप्लीट झालेलं आहे. परंतु सिंगल लेन ज्याला म्हणतो, सिंगल लेन पूर्णच्या पूर्ण ॲप्रोच ज्या ठिकाणी आहेत त्या ॲप्रोच जे आहेत ते ज्या ज्या ठिकाणी करावे लागतात ते थोडंसं गणपतीच्या अगोदर त्याला करणं हे अत्यंत गरजेचं असतं. परंतु 100% हे सगळं काम गणपतीच्या अगोदर मोटरेबल ज्याला म्हणतो आपण, ते मोटरेबल नक्की करण्यासाठी नॅशनल हायवेला आम्ही सांगितलं आहे. 2-3 बैठका ऑलरेडी त्या संदर्भात झालेल्या आहेत. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की हा मुंबई गोवा हा हायवे जो आहे हा तुम्हा आम्हा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, की मला पूर्णच्या पूर्ण कल्पना आहे. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये अडचणीसुद्धा या तेवढ्याच आहेत. अडचणी म्हणजे मी असं म्हणणार नाही की मी हात बाजूला करून बाजूला होणार नाही, परंतु अडचणी काय आहेत या पण समजून घेतल्या पाहिजेत की पूर्वीचे कॉन्ट्रॅक्टर आणि त्यांचे असणारे सब कॉन्ट्रॅक्टर, तर सब कॉन्ट्रॅक्टर याचा कुठेतरी आपण विचार करणं आणि या सब कॉन्ट्रॅक्टरच्या ला प्रश्न विचारणं हे अपेक्षित आहे, कारण त्यांनी कामं का केली नाहीत.
Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.